मुंबईमध्ये गडगडाटासह ढगांच्या गडगडाटासह अतिमुसळधार पावसाची शक्यता वर्तवण्यात आली आहे आणि पुढचे चोवीस तासात मुंबईमध्ये अतिमुसळधार पावसाचा इशारा देण्यात आला आहे. ठाणे, रायगड, रत्नागिरीसाठी सुद्धा पावसाचा ऑरेंज अलर्ट आहे. तर सिंधुदुर्गासाठी हवामान खात्याचा रेड अलर्ट जारी केलाय. त्यामुळे मुंबईसह कोकणामध्ये आज तुफान पावसाची शक्यता आहे. दरम्यान काल झालेल्या पहिल्याच पावसात मुंबईची तुंबई झालेली पाहायला मिळाली. sion, माटुंगा, दादर, परळ या भागामध्ये सखल भागामध्ये पावसाचं मोठ्या प्रमाणामध्ये पाणीही साचल्याचं पाहायला मिळालं आणि अशा साचलेल्या पाण्यातून मुंबईकरांनी काल वाट काढली. मात्र जून महिन्याच्या सुरुवातीलाच मोठा पाऊस झालाय, त्यामुळे ठिकठिकाणी मुंबईमध्ये अशा प्रकारे पाणी तुंबल्याचं दिसून आलं. त्यामुळे अख्खा जून, जुलै, ऑगस्ट महिना जायचा आहे मुंबई प्रशासनाची, त्यामुळे आता पोलखोल होतीये. sion, दादर, दहिसर या परिसरामध्ये पावसाचं मोठ्या प्रमाणामध्ये पाणी साचलं. गुडघाभर पाणी इतकं साचलेलं आहे. माटुंगा, sion भागामध्ये नेहमीसारखंच पाणी साचलेलं आहे. अनेकदा खरं तर प्रत्येक पावसाळ्यामध्ये किंबहुना मुंबई महापालिका प्रशासन यावर्षी पाणी तुंबणार नाही म्हणून अनेक उपाययोजना करत असल्याचं म्हणतं, मात्र पहिल्याच पावसामध्ये अशा प्रकारे ही पोलखोल झाली आहे नालेसफाईची. दादरमधली ही दृश्य आहेत. गुडघाभर पाण्यातून नागरिक वाट काढताना दिसत आहेत. काही सखल भागामध्ये अशा प्रकारे मोठ्या प्रमाणामध्ये पाणी साचलं. खरं तर दादरमध्ये मोठ्या उपाययोजना मुंबई महापालिकेनं केलेल्या आहेत, तरी देखील पहिल्याच पावसामध्ये अशा प्रकारे मोठ्या प्रमाणामध्ये पाणी साचलेलं पाहायला मिळालं.